Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीसाठी आरक्षण जाहीर होताच मुदस्सर शेख पुन्हा मैदानात, किंगमेकरची नवी चाल. प्रभाग 5 की 10? मुदस्सर शेख कोणता मास्टर स्ट्रोक देणार? पॅनलचे किंगमेकर पुन्हा रंगणार रणभूमीत. मुदस्सर शेख पुन्हा चर्चेत, बालेकिल्ल्यातून उमेदवारी की नवा प्रदेश? 2018 मध्ये चारही हत्ती विजयी, आता पुन्हा इतिहास रचणार का? मनपा निवडणुकीचा शिलेदार सज्ज, मुदस्सर शेख ठरवतील समीकरणे. राजकारणात नवा रंग, मुदस्सर शेख कुठे उभे राहणार? अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल आता औपचारिकपणे वाजलंय. निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून सर्व प्रभागांचं आरक्षण सोडत आज जाहीर झाला. या आरक्षण सोडतीनंतर अनेक राजकीय चेहरे पुन्हा मैदानात उतरण्याच्या तयारीत आहे. विशेषतः प्रभाग क्रमांक 10 मध्ये यावेळेस ओबीसी पुरुष महिला, तर ब मध्ये सर्वसाधारण महिला, क मध्ये सर्वसाधारण महिला आणि ड मध्ये सर्वसाधारण पुरुष किंवा महिला असं आरक्षण जाहीर झालंय. या आरक्षणानंतर राजकीय वर्तुळात नवी चर्चा रंगली आहे. गेल्या 2018च्या निवडणुकीत किंग मेकर म्हणून ओळखले गेलेले मुदस्सर जहांगीर शेख हे आता पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरीत आहे.
मुदस्सर शेख हे मनपा स्थायी समिती माजी सभापती असून त्यांनी 2018च्या निवडणुकीत आपल्या अक्का पॅनलमधून चारही उमेदवार विजयी करून दाखवले होते. त्यामुळे त्यांची गणना शहरातील प्रभावी आणि रणनीतिक नेत्यांमध्ये केली जाते. तर सध्या चर्चा सुरू आहे की ते प्रभाग क्रमांक 5 मधून लढणार की प्रभाग क्रमांक 10 मधून, कारण जुन्या प्रभाग रचनेनुसार त्यांचा बालेकिल्ला असलेला जुना प्रभाग क्रमांक 10 आता दोन भागात म्हणजेच प्रभाग 5 आणि प्रभाग 10 येथे विभागला गेलाय. दोन्ही प्रभागांमध्ये मुदस्सर शेख यांचा प्रभाव लक्षणीय असून त्यांच्या मागे तरुणांची मोठी फौज आहे. त्यामुळे ते आता कोठून उमेदवारी अर्ज दाखल करणार याकडे शहरातील नागरिकांचं आणि राजकीय निरीक्षकांचंही लक्ष लागलंय. राजकीय तज्ज्ञांच्या मते मुदस्सर शेख हे नेहमीच शांत पण अचूक मास्टर स्ट्रोक देणारे नेते म्हणून ओळखले जातात. त्यामुळे आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर ते कोणता निर्णय घेतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मुदस्सर शेख हे कुठल्या प्रभागातून उमेदवारी जाहीर करतात आणि त्यांच्या पॅनलमध्ये कोणत्या नव्या चेहऱ्यांचा समावेश होतो हे निश्चित होताच अहिल्यानगरच्या निवडणुकीत नवा कलाटणी बिंदू दिसेल अशी चर्चा शहरभर रंगू लागली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.